कुणाल कामरा अन् सुषमा अंधारे विरुद्ध विधिमंडळात हक्कभंग दाखल. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत कविता केली. कॉमेडियन कुणाल कामरानं आपल्या नया भारत या कॉमेडी शोमधून शिवसेना पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर नाव न घेता बोचरी टीका केली होती. एका गाण्याचं विडंबन करत कामरानं एकनाथ शिंदेंच्या दाढी, चष्म्यावरून आणि शिवसेना पक्षातील बंडावरून निशाणा साधला होता. कॉमेडियनचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला असून शिवसैनिक संतप्त झाल्याचं पाहायला मिळालंय. तर काही शिवसैनिकांनी कुणाल कामरानं हे जिथं गाणं गायलं तो स्टुडिओही फोडल्याचं दिसून आलं. तसेच कामराविरुद्ध मुंबईतील काही पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. दुसरीकडे विरोधकांनीही हा व्हिडिओ शेअर करत या टीकेचं समर्थन केलं. हा शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पुन्हा एकदा ते गाणं म्हटल्याचा व्हिडिओही समोर आला होता. त्यामुळे आता विधिमंडळ सभागृहात याचे पडसाद उमटले असून कुणाल कामरा व सुषमा अंधारे यांच्याविरुद्ध हक्कभंग प्रस्ताव दाखल करण्यात आलेला आहे. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत कविता केली. तीच कविता पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी बोलून दाखवली. त्यानंतर त्यांनी एक कविता केली. आता कवितेच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील टीका करण्यात आली आहे. सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर बोलताना उपमुख्यमंत्र्यांबाबत चुकीची भाषा वापरली आहे. त्यामुळे सुषमा अंधारे यांनी दोन्हीही सभागृहाचा अपमान आणि अपमान केलेला आहे. अंधारे यांनी खालच्या पातळीवरील भाषा आणि एकनाथ शिंदे यांच्याबाबत कामरा यांनी केलेली खालच्या पातळीवरची टीका, यामुळे या दोघांविरोधात मी सभागृहात हक्कभंग प्रस्ताव मांडत आहे, असं म्हणत आमदार प्रवीण दरेकर यांनी विधान परिषद सभागृहात कुणाल कामरा आणि सुषमा अंधारे यांच्याविरुद्ध हक्कभंग आणला आहे. विधानसभेतही हक्कभंग. कुणाल कामरा याचे गाणं सुषमा अंधारे यांनी म्हटलं. मुख्यमंत्री यांना निवेदन दिले असतानाही परत ते गाणं म्हटलंय. हा सभागृहाचा अपमान आहे, म्हणून आपण सुषमा अंधारे यांच्या विरुद्ध हक्कभंग आणत आहोत, असं आमदार रमेश बोरनारे यांनी विधानसभेत हक्कभंग प्रस्ताव आणताना म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.